सरपंच संतोष देशमुख यांचे शेवटचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट पसरली. या प्रकरणात सीआयडीने दाखल केलेल्या दोषारोप पत्रात वाल्मिक कराड हाच देशमुख यांच्या हत्येचा सूत्रधार असल्याचं समोर आलं. यानंतर वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्यानं त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं देखील जोर धरला होता. अखेर चार मार्चला धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यानंतर आता manikrao kokate देखील मंत्रिपदाच्या राजीनाम्यावरून विरोधकांच्या रडारवर आहेत. मात्र मागील काही वर्षात काही मंत्र्यांना देखील कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. हे नेते नेमके कोण आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. ऐंशीच्या दशकात सिमेंट घोटाळ्यात भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळे abdul rahman antulay यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलेलं. नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते बारा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी दरम्यान ते राज्याचे मुख्यमंत्री होते. abdul rahman antulay यांच्या कार्यकाळात ऐंशीच्या दशकात घडलेला सगळ्यात मोठा घोटाळा म्हणून सिमेंट घोटाळ्याकडे पाहिलं जातं, ज्यामध्ये थेट मुख्यमंत्र्यांवरच गंभीर आरोप झाले होते आणि या घोटाळ्यात मुंबई उच्च न्यायालयाने अंतुले यांना दोषी ठरवलं होतं. त्यामुळे त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. यानंतर वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या आपल्या मुलीचे मार्क वाढवल्याच्या आरोपावरून राज्याचे दहावे मुख्यमंत्री shivaji rao patil निलंगेकर यांना राजीनामा द्यावा लागला होता. तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते सहा मार्च एकोणीसशे शहाऐंशी या काळात ते औट घटकेचे मुख्यमंत्री ठरले. तसेच मुंबईवरील सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर चित्रपट निर्माते रामगोपाल वर्मा यांनी त्या घटनेवर चित्रपट तयार करण्याच्या उद्देशाने ताज हॉटेलला भेट दिली. रितेश देशमुखला त्या चित्रपटात काम दिलं जाणार होतं. या भेटीत त्यावेळचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख वर्मा समवेत होते. त्यावरून देशमुख यांच्यावर देशभरातून टीका झाली, त्यामुळे त्यांना देखील राजीनामा द्यावा लागला. यानंतर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तत्कालीन कौशल्य विकास आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री नवाब मलिक यांना ईडीने फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये अटक केली होती. यामुळे त्यांना पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. त्याचबरोबर राज्याचे पोलीस प्रमुख परमवीर सिंग यांनी मनी लॉन्ड्रिंग आणि खंडणीचा आरोप केल्यानंतर तत्कालीन गृहमंत्री anil deshmukh यांनी दोन हजार एकवीस मध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांना ईडीने अटक केली होती. वनमंत्री संजय राठोड यांनाही दोन हजार एकवीस मध्ये राजीनामा द्यावा लागला होता. टिकटॉक स्टार पूजा चव्हाणच्या आत्महत्यामुळे ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. मात्र त्यांना आत्ताच्या सरकारमध्ये पुन्हा मंत्रिपद देण्यात आले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात महाराष्ट्राच्या राजकारणात असेच एक वादळ निर्माण झालं होतं. त्या वादळाच्या केंद्रस्थानी होते तत्कालीन उपमुख्यमंत्री रामराव आदिक. जर्मनीच्या दौऱ्यात त्यांनी हवाई सुंदरीची छेड काढली होती. यामुळे छेड काढल्याचा आरोप झाल्यानंतर रामराव आदिकांनी राजीनामा दिला होता. तसेच मनोहर जोशींना जावयासाठी भूखंडाचं आरक्षण बदलल्याच्या आरोपामुळे पद सोडावं लागलं होतं.
आर आर पाटील यांना बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते हैं या वक्तव्यामुळे राजीनामा द्यावा लागला होता. त्याचबरोबर आदर्श प्रकरणात झालेल्या आरोपानंतर अशोक चव्हाणांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. सिंचन घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर अजित पवार यांनी दोन हजार बारा मध्ये उपमुख्यमंत्री पदाचा आणि ऊर्जा खात्याचा राजीनामा दिला. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे त्यांनी राजीनामा दिला होता, पण काही महिन्यानंतर पुन्हा मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून परतले होते. chhagan bhujbal यांनी तेलगी बनावट स्टॅम्प घोटाळा प्रकरण समोर आल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्याचबरोबर सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर ब्याऐंशी दिवसानंतर चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील मुंडेंचा राजीनामा स्वीकारल्याची माहिती दिली होती. तर हे नेते होते ज्यांना कोणत्या ना कोणत्या कारणांनी राजीनामा द्यावा लागला होता. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.